ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शंभो शंकराच्या गजरात खिद्रापुरात भक्तिभावाने महाशिवरात्री उत्साहात साजरी. खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिरात आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने अनेक शिवभक्तांनी मोठ्या संख्येने गर्दी केल्याने महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी झाली.
शिवशंकराची स्तुती स्तोत्र, ओम नमः शिवायचा जप, रुद्राभिषेक, महारुद्राभिषेक, बेल फूल, धूप आरती, पालखी सोहळा, भजन, कीर्तन, प्रवचन अशा मंगलमय आणि धार्मिक उपक्रमांनी खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिरात संपूर्ण दिवसभर महाशिवरात्री उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा झाला. शंभो शंकराच्या गजर करत कोपेश्वराला रुद्राभिषेक करण्यात आला. मंदिरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. परिसरातील टाकळी येथील रामेश्वर मंदिरात शिवभक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. कोपेश्वर मंदिरात सजावट करून फुलांच्या माळा व विद्युत रोषणाईने मंदिर उजळून गेलं होतं. मंदिरात पहाटे महाअभिषेक करण्यात आला. तसेच एस टी स्टँड चौकापासून मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. कोपेश्वर मंदिर आवारात महाशिवरात्री निमित्त दरवर्षी उत्सव भरतो. यंदाही पूजेचं साहित्य, खेळणी, खाद्यपदार्थांच्या गाड्या आणि भाविकांच्या गर्दीने परिसराला उत्सवाचं स्वरूप आलं होतं. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ग्रामपंचायतकडूनही नेटकं नियोजन करण्यात आलं होतं. भाविकांना कोणताही त्रास होऊ नये याची काळजी घेण्यात आली होती. महानकार्य न्यूजसाठी संजीव गायकवाड, खिद्रापूर.